अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बोलता बोलता गुरुचरित्र पारायणाचा आज तिसरा दिवस आहे. सगळ्यांचं वाचन करून झालं आहे. आता एक सांगावंसं वाटतं काय ना, उद्या स्वामी याग आहे, आवर्जून केंद्रात जाऊन यागाची सेवा करावी. शुक्रवारी चंडी याग आहे, तो तो कोणी स्किप करू नये. आणि शनिवारी मल्हारी याग आहे, बरोबर. तर ह्या तिन्ही सेवा करावी, हजर राहावं ही विनंती, केंद्रात आवर्जून जावं. आता गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी याबद्दलची आजची माहिती आहे. सगळ्यात आधी व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. महिलांनो, जशी तुमच्याकडे सेवा चालू आहे तर तशी माझ्याकडेही महाराज सेवा करून घेत आहे. तर प्रत्येक वेळेस कमेंटला रिप्लाय देणं शक्य होत नाही, तरी मी 12 वाजो, 1 वाजो, किती पण वाजो, मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. पण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली असते, तुम्ही स्किप करताना म्हणून मग तुम्हाला तो व्हिडिओ मिळत नाही. तुम्ही थोडंसं फास्ट ऐका, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आता सगळ्यात आधी दत्त जयंती कॅलेंडरमध्ये ताई 14 तारीख सांगता आहे, तुम्ही तर 15 म्हणता आहे, मग कधी साजरी करावी? सगळ्यात आधी <clears throat> मी दिंडोरी प्रणित कॅलेंडर फॉलो करते. तर दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला साजरी करायची असते. 14 तारखेला शनिवारी 4:59 म्हणजे 5 वाजता पौर्णिमा लागणार आहे, जी 15 तारखेला 2:32 संपणार आहे. आता ज्यांच्याकडे कॅलेंडर नाही त्यांना दाखवते, ते फ्रंट कॅमेरामध्ये उलटच दिसत असेल तुम्हाला. इथे दत्त जयंती सांगितली आहे. उदयतिथीनुसार, जर उदयतिथीनुसार पाहिलं गेलं तर 15 तारखेला दत्त जयंती येते, कारण ती 14 तारखेला शनिवारी 5 वाजता लागणार आहे संध्याकाळी. आता मला सांगा, काही ठिकाणी दत्त मंदिरात बघा, काही ठिकाणी दत्त मंदिरात संध्याकाळी दत्त जयंती साजरी केली जाते. संध्याकाळी म्हणजे 6, 6:30, 7च्या सुमारास. आपल्या केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथाप्रमाणे, लक्षात घ्या, गुरुचरित्र ग्रंथाप्रमाणे 12:39 आपल्याला दत्त जयंती साजरी करायची असते. आता पौर्णिमेचा कालावधी जर पाहिला तर तो 15 तारखेला 2:32 संपणार आहे. म्हणजेच आपल्याला दत्त जयंती जर उदयतिथीनुसार म्हटलं तर ते 15 तारखेला साजरी करायची असते आणि केंद्रातल्या कॅलेंडरप्रमाणे आणि गुरुचरित्र ग्रंथाप्रमाणे आपल्याला 15 तारखेला साजरी करायची आहे. कन्फ्युजन दूर झालं असेल. आता ज्या काही सेवा सांगणार आहे त्या तुम्हाला कधी करायच्या ते सगळं सगळं नंतर बघूया. आजच्या वेळ आधीच सांगते, सत्यनारायण आपल्याला 14 तारखेला संध्याकाळी करायचं आहे, कारण त्याच्याबद्दल खूप प्रश्न येत आहेत. दुसरं, गुरुचरित्र पारायणाची सांगता कधी करायची, लक्षात घ्या. <clears throat> तर गुरुचरित्र पारायणाची सांगता ही तुम्हाला 16 तारखेला करायची असते. 9 तारखेला तुम्ही पारायणाला बसले, बरोबर? 15 तारखेला सातवा दिवस येतो पारायणाचा. सातव्या दिवशी सगळं आपलं वाचून होणार आहे. 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत सगळं वाचून होणार आहे. सांगता म्हणजेच उद्यापन हे तुम्हाला 16 तारखेला सोमवारी करायचं आहे. ज्या महिला केंद्रात पारायणाला बसणार आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहूच नका, कारण आपलं सगळं केंद्रात होतं. आरती, नैवेद्य, आपलं जेवण खावण सगळं केंद्रातच होतं. पण ज्या महिला घरी पारायणाला बसणार आहे त्यांच्यासाठी सांगते. बघा, मेन म्हणजे उपवास कधी करायचा, तर उपवास हा 15 तारखेलाच करायचा असतो. दिवसभराचा उपवास असतो, दत्त जयंतीचा उपवास असतो. गुरुचरित्र पारायणाला तुम्ही बसले आहात तर तुम्ही हा उपवास आवर्जून करा. नसती म्हणजे तुम्ही बसला नाही आहात तरी सुद्धा तुम्ही दत्त जयंतीचा उपवास आवर्जून करावा. तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोडायचा असतो, जेव्हा आपल्या केंद्रामध्ये मांदियाळीचा कार्यक्रम असतो. मांदियाळीचा कार्यक्रम म्हणजे काय, नैवेद्य वगैरे दाखवून आपण सगळी सांगता करतो. आता हे केंद्रात पारायणाला बसणाऱ्यांनी सगळं तुम्हाला माहिती आहे, घरात ज्या बसणार आहे त्यांना सांगते. 16 तारखेला आपल्याला 10:30ची आरती करून ग्रंथाला नैवेद्य वगैरे दाखवून आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन करताना काय जेवायला बनवायचं, तर तुम्ही वरण भात, भात चालतो नैवेद्याला, कांदा लसूण विरहित काहीही तुम्ही बनवू शकता. मग तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करा किंवा तुम्ही वरण भात, भाजी, चपाती, खीर, तुम्ही एकदम साधं सुद्धा जरी स्वयंपाक केला तरी हरकत नाही, फक्त कांदा लसूण विरहित. श्रावणी शेंगा, ज्याला घेवड्याच्या शेंगा म्हणता, वालाच्या शेंगा नाही, वाल पापडी नाही, सत्य श्रावणी शेंगा. तर श्रावणी शेंगा एक भाजी आहे, सगळ्यांना माहिती आहे, गुरुचरित्र ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे घेवड्याच्या शेंगाचा. ती दत्त महाराजांना प्रिय आहे, तर आवर्जून त्याची थोडीशी तरी भाजी करावी आणि कांदा लसूण विरहित तुम्ही उपवास तुम्हाला नैवेद्य करायचा आहे. आता नैवेद्य किती काढून ठेवायचे? नैवेद्य 4 काढायचे असतात. ताई एकच नैवेद्य काढू का? नाही, नैवेद्य 4 काढायचे असतात. वरण भात भाजी पोळी जी असते त्याचे 4 नैवेद्य काढायचे. पहिला नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांसाठी आहे, दुसरा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी असतो, तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवतांसाठी असतो आणि चौथा नैवेद्य ह्या आपला जो ग्रंथ आहे त्या ग्रंथासाठी असतो. हे सगळे छानपैकी नैवेद्य एका रांगेत मांडायचे, नैवेद्य दाखवायचा, 10:30ची आरती करायची. 10:30लाच आरती करण्याचा प्रयत्न करा, थोडं इकडे तिकडे झालं तरी हरकत नाही, कारण आपलं खूप असतं, मला माहिती आहे, अनुभव आहे, पण 10:30ला करण्याचा प्रयत्न करा. सोमवारी म्हणजे 16 तारखेला सोमवार आहे, सोमवारी लवकर उठून हे सगळं करा. रविवारचा उपवास हा सोमवारी सोडायचा असतो. फलहार घ्या, खिचडी खा, साबुदाणा खा, भगर खा, जे तुम्हाला खाता येईल ते तुम्ही खाऊ शकता. शेंगदाणे खाऊ का तुम्ही खाऊ शकता. आता ताई आमचं ग्रंथाचं पारायण करून झालेलं आहे, मग आम्ही तुम्हाला विष्णू सहस्रनाम संध्याकाळी पठण करायचं असतं. आता 15 तारखेला गादीवर झोपू का नाही? 15ला गादीवर वगैरे झोपू नका. इतके दिवस तुम्ही पाळले नाही सगळे नियम, हे 15 तारखेपर्यंत तुम्हाला पाळायचे आहे. आता जे काही नैवेद्य तुम्हाला तुम्ही दाखवले, ग्रंथाचा जो नैवेद्य आहे तर तो ग्रंथाचा नैवेद्य आपण म्हणजे जो ग्रंथाला दाखवलेला जो नैवेद्य आहे तो आपण स्वतः ग्रहण करायचा असतो. ज्याचा म्हणजे जो पारायणाला बसलाय त्याने स्वतः ग्रहण करावं. बाकीचे नैवेद्य गाईला खाऊ घालावं. गाय मिळत नाही, सगळ्यांना पडलेला प्रश्न. जवळ जर गोशाळा असेल तर तिथे जाऊन तिथल्या गायींना देण्याचा प्रयत्न करा. अगदी ताई आमच्याकडे गायीच नाही आहे, आता शहरामध्ये गायींचा प्रकार फार कमी झाला आहे, पण गोशाळा असेल तर आवर्जून हे 3 नैवेद्य घेऊन जा, गायीच्या चरणी अर्पण करा, गाईला तो खाऊ घाला. ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही खाऊ शकता. पण गाई नाहीच आहे आणि मग खूप मोठा प्रश्न पडतो की त्या नैवेद्याचं करायचं काय? तर गाई नसेलच, अगदी नाहीच भेटली तर ते सगळे नैवेद्य घेऊन तुम्ही तुमच्या सासू सासरे, पती, दीर, जाव, मुलगा, मुलगी यांना थोडं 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 खाऊ घालू शकता. ह्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाची सांगता करायची आहे. आता गुरुचरित्र ग्रंथाची सांगता झाल्यावर आपण बघा, गुरुचरित्र पारायण वाचल्यावर सगळं तुमचा 53 अध्याय झाल्यावर दुसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे दाखवून आपण ती मांडणीनं उचलायची असते. मांडणी उचलल्यावर तुम्ही ज्या वस्तू आहे ग्रंथ तर मेन म्हणजे त्याच्या जागेवर ठेवावा, ग्रंथाला नमस्कार करावा, मुजरा करावा, महाराजांना मुजरा करावा, ग्रंथ जागेवर ठेवा. नारळ असेल तर आता काही ठिकाणी नारळ वाहिल्या जातं, काही ठिकाणी नारळ फोडून खाल्ल्या जातं. सोमवार असल्यामुळे नारळ फोडू नका, मंगळवारी तुम्ही फोडू शकता. आता ताई आम्ही काय करू, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही पाडू शकता. कारण काहींचं असं म्हणणं असतं की ताई त्या नारळामध्ये तेवढी सात्विकता आहे, ऊर्जा आहे, तर ते आम्ही कसं काय वाहत्या पाण्यात सोडू. आता हे तुमच्यावर आहे मैत्रिणींनो, तुम्हाला ते नारळाचं काय करायचं आहे मी तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडे जी पद्धत असेल ते तुम्ही करू शकता. कलशाचं पाणी तुळशीला सोडून कुठल्या पण झाडाला अर्पण करा. न 1 रुपये सुपारी व्यवस्थित सुपारी स्वच्छ करा, थोडीशी वाळू द्या कारण ती ओली असणार आहे. त्याच्याबरोबर जे खाली तांब्यातले कलशाच्या खालचे जे तांदूळ आहे, सॉरी, <clears throat> तर ते तांदूळ तुम्हाला थोडेसे आपल्या धान्यात टाका, बाकीचे थोडेसे पक्ष्यांना खाऊ घाला. जो चौरंग आहे तो जागेवर जाऊन देणार आहे. हे कधी करायचं, नैवेद्य वगैरे दाखवल्यावर, आपलं जेवण वगैरे झाल्यावर दुपारी निवांत, संध्याकाळच्या आधी ग्रंथ आपापल्या जागी जाऊन द्यायचं. या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आता 21 स्वामीचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करायचं, त्याचं उद्यापन मी तुम्हाला उद्या सांगते, कारण त्याचं खूप साधं बोळ असणार आहे, त्याचं काही जास्त असणार नाही, पण ती सुद्धा माहिती तेवढी महत्वाची आहे, कारण उद्या दत्त जयंती कशी साजरी करावी त्या संदर्भातली माहिती असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाची सांगता. आता ताई बरेच प्रश्न तुम्हाला सांगते. ताई आम्ही 10 तारखेला बसलो आहोत, आम्ही 9ला नाही बसलो, आम्ही 8ला बसलो आहोत. तुम्ही 8ला जर पारायणात बसला असाल तर तुमची 14 तारखेला वाचून होईल. मग तुम्ही 16 तारखेला तुम्ही सॉरी 14ला वाचून झाल्यावर रविवारी तुम्ही सांगता करू शकता. जे 12ला बसले, जे 11ला बसले त्यांच्यासाठी सांगते, 7 दिवस पूर्ण पारायण पठण करून झाल्यावर 8व्या दिवशी ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगता करायला सांगितली त्या पद्धतीने करा. आता गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक ब्राह्मण जोडपं जर तुम्ही घरात पारायण करणार असेल तर एक ब्राह्मण जोडपं जेवू घालावं. लक्षात घ्या, तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं भेटलं तर आवर्जून त्यांचा मान सन्मान करावा, त्यांना जेवू घालावं. पण जर नाही भेटलं तर काय करावं? कोरडा शिदा असतो बघा, कारण सगळेच ब्राह्मण आपल्या घरी जेवायला येतील असं नाही. कोरडा शिदा असतो तो शिदा भरावा. आता शिद्यामध्ये काय द्यावं ते पण तुम्हाला सांगते. तुम्ही दक्षिणा द्या, तुम्ही डाळ द्या, गुळ द्या, एखादं गव्हाचं पीठ द्या. घरात जो कोरडा शिदा असतो तो तुम्ही ब्राह्मण म्हणजे एक त्या ब्राह्मणांच्या घरात एक टाइमाचं अन्न शिजेल एवढा तांदूळ द्या, डाळ द्या, गुळ द्या, त्याच्याबरोबर गव्हाचं पीठ द्या, दक्षिणा द्या. ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की ताई आम्ही ब्राह्मणांनाच बोलवलं पाहिजे का, दुसरं कोणी चालणार नाही का, किंवा दुसऱ्या जाती धर्माची जोडी कोणी चालणार नाही का? तर बघा, ग्रंथामध्ये ब्राह्मण जोडपं सांगितलं आहे. याचा अर्थ जर ब्राह्मण नाही भेटलं तर मग दुसरं कोणाला बोलवायचं नाही का? तर असं अजिबात नाही आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून दुसऱ्या एखाद्या जोडप्याला जेवू घालावं. आपण ग्रंथाचं पारायण करत आहोत, जाती धर्म पंथ हा कधी मानला नाही पाहिजे, पण ज्या ग्रंथातल्या सूचना आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आता माझ्याकडे, मी खरं सांगते, माझ्याकडे ब्राह्मण जोडपं कधी आलं नाही, पण मी त्यांना शिदा दरवर्षी देत आले. जेव्हा जेव्हा पारायण झाले घरी तेव्हा त्यांना शिदा न चुकता देत आलेली आहे. आणि ते माझे ब्राह्मण पण ठरलेले होते जे मी त्यांना शिदा द्यायची. आता पण तरीसुद्धा मी घरात एक एक जोडपं मी जेवू घालायचे, मग कधी मग ते ब्राह्मणच नाही, मग ते ह्या जातीचं ते कधी मी पाहिलं नाही. आपल्या घरात एक जोडपं आवर्जून जेवू घालावं. मला तरी वाटतं की ते कदाचित दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या घरात कोण जेवणार आहे, तुमचा प्रसाद कोण ग्रहण करणार आहे, हे सगळं दत्त महाराज ठरवतात. म्हणून त्या ग्रंथामध्ये ब्राह्मणात जोडपं सांगितलं आहे, असलं तर आवर्जून, नसलं तर तुमच्या जवळपासचं तुमची आई वडील, भाऊ भाऊजाई, नणंद दीर किंवा मित्रमैत्रिणी कोण असेल त्यांना तुम्ही छानपैकी त्यांचा आदर सत्कार करून, आता जे ब्राह्मण जोड जे कोणी जेवायला येणार त्यांचा मान सन्मान करावा. त्या त्या महिलेची ना जर शक्य असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसने ना त्या महिलेची ना ओटी भरा. जो जे जोडपं असतं म्हणजे त्यांचे जे मिस्टर असतील त्यांना तुम्ही काय म्हणतो ना आपण टॉवेल टोपी द्या जर तुमची इच्छा असेल तर, नाही तर फक्त ताटाला 21-21 रुपये दक्षिणा, 11-11 रुपये लावलं तरी हरकत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. आणि तुम्ही खूप छान सेवा करत आहात, तुम्हाला माहिती नाही आहे, ज्या महिला पहिल्यांदा गुरुचरित्राचं पारायण करत आहात तुम्हाला माहिती नाही की तुमच्याकडनं दत्त महाराज किती मोठी सेवा करून घेतात. आणि पारायण जे करत आहात, सामूहिक पारायण, तुम्ही केंद्रात बसले असाल तर खरंच तुमच्यासारखे भाग्यवान नाही आहे. कारण खूप मोठ्या, आता मी माझ्या आईचं वैयक्तिक सांगते, येवल्या केंद्रामध्ये माझी आई बसली आहे पारायणाला, 425 लोक पारायणाला बसले आहे. म्हणजे सांगा 425 सत्य 425 गुरुचरित्र पारायणाचं फळ त्यांना मिळालं आहे. त्याच्यामध्ये याग, सेवा, प्रहर या सगळ्या सेवा चालल्या आहेत. तर तुम्ही सामूहिक पारायणाला बसले असाल तर खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात. तर हे सगळं भाग्य, दत्तसेवेचं भाग्य प्रत्येक स्वामी सेवेकराला, प्रत्येक दत्तसेवेला मिळो हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.